Doctor Akshay, thank you D J. Doctor Akshay या लवकर. आले आले नक्कीच. आणि सामना संपल्यानंतर संगम बोराडे आपला बक्षीस घेऊन जायचं आहे. सौरभ बोराडे यांनी पाचशे एक रुपयाचं बक्षीस दिलेलं आपल्यासाठी. सौरभ बोराडे साहेब यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे संगम बोराडे यांसाठी. आणि रुपेश मस्करसाठी दिनेश शेठ हांडे यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. दिनेश शेठ हांडे साहेब या आपण बसा.
नक्कीच ग्राउंड क्रमांक एकचा विचार केला तर मध्यंतरानंतर हा सामना संपलाय. मध्यंतरांचं गुण फलक आपल्याला पाहताना दिसतोय. आर आर स्पोर्ट्स मिळालेले गुण तेरा आणि शिवाई बांधण संघ मिळालेले गुण सात. अवघ्या सहा गुणांच्या आघाडी मात्र आर आर स्पोर्ट्सकडे आहे, याची नोंद घ्यायची. पुन्हा एकदा चढाई करत असताना शिवाई बांधण या संघाचा खेळाडू डॉक्टर अक्षय चौधरी कुठे असाल तर जरा खेळाडूला थोडी दुखापत झाली आहे. डॉक्टर अक्षय चौधरी
हनुमंत गायकर सर, आपण रजा घ्या. नक्कीच आपल्याला झोप आलेली आहे. शेवटचा आणि अंतिम पुकार, रायवाडी वर्सेस धावीरोहा. अक्षय सर बघा, चालू करून घ्या ती मॅच. नक्कीच मी अमोल गायकर कॉल करायचा विसरून गेलो, पण डॉक्टर अक्षय नक्कीच आपल्याकडे आलेले आहेत.
नक्कीच नवत मयूर,
त्यांचा सन्मान आपण इकडे मायची शाल देऊन त्यांचा स- आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे.
नक्कीच मयूर
डॉक्टर अक्षय या स्टेजवर या प्लीज.
नक्कीच नक्कीच मयूर, नवतरुण स्पोर्ट्स मुद्रे या संघाचा खेळाडू, नवकुमार स्पोर्ट्स मुद्रे या संघाचा खेळाडू मात्र आमच्या जय मल्हार क्रिकेट संघासाठी वेळोवेळी चांगली कामगिरी करत असताना अक्षय चौधरी हा खेळाडू मात्र पाहताना दिसतोय, त्याचं देखील मनापासून स्वागत असेल. पुन्हा एकदा चालू असलेला सामना आर आर स्पोर्ट्स मिळालेले गुण तेरा, शिवाई बांधण मिळालेले गुण आठ. बाहेरून कोणी आवाज देऊ नये मित्रांनो, याची नोंद घ्यायची, बाहेरून कोणीही आवाज देऊ नये.
गणेश सर आपण पण या स्टेजवर.
सामना हा अंतिम टप्प्यामध्ये होताना दिसतोय. शेवटचे काही सामने आपल्याला शेवटचे काही सामने बाकी असताना मात्र आर आर स्पोर्ट्स या संघाकडून खेळत असताना रुपेश म्हस्कर मात्र चढाई करत असताना एक गुणांची कमाई करत असताना रुपेश हा खेळाडू. आर आर स्पोर्ट्स मिळालेले गुण चौदा आणि शिवाई बांधण मिळालेले गुण आठ.
दहावी रोहा आलेला आहे रायवाडी संघ. या, आपण त्यांच्या आधी गेलो होतो मित्रांनो, लवकर या. सेकंड सेमीफायनल दहावी रोहा वर्सेस रायवाडी. रायवाडी रायवाडी संघ मित्र चला लवकर, फर्स्ट शिफ्टला जायचं आम्हाला पण. या लवकर रायवाडी, चला मागे.
दहा सोळा सोळा दहा. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं बाकी आहे. रायवाडी संघ केदारलाल सर नक्की टायमिंग लावा, पेनल्टी देऊन टाका त्यांना. धवन सर, ए छोट्या छोट्या जरा शांती घे, बसा त्याला खाली बसा. सेकंड सेमीफायनल चालू करा. रायवाडी संघ आलेला आहे. पंच सन्माननीय यतीन चव्हाण साहेब, संकेत पवार आपली वाट बघत आहेत. ग्राउंड क्रमांक वरती पंच सामना चालू करायचा आहे.
Rakesh बोराडेकडून रुपेश मसलसाठी पाचशे एक रुपयाचं आपलं कॅश प्राईज झाले मित्रा एक हजार एक रुपये. सामना संपल्यानंतर घेऊन जायचंय. सामना संपला, शेवटची दोन मिनिटं बाकी. यतीन चव्हाण संकेत सर आपली वाट बघत आहेत. या पंच फक्त कर्णधार बोलेल, बाकीचे खेळाडू मागे होतील. कर्णधार बोलेल, चला मागे. पंच डिसिजन देऊन टाका. बाकीचे खेळाडू मागे होतील, पंच देतील ते निर्णय अंतिम राहील. खेळाडू मागे व्हा, फक्त कर्णधार बोलतील. ग्राउंड क्रमांक दोन साठी लाईनमॅनचा सामना चालू करा. जयदीप सर,
ग्राउंड क्रमांक दोन वर लाईनमॅन जायचे. ग्राउंड क्रमांक दोन वर लाईनमॅन जायचे. चला आहेत दोन्ही दोन्ही लाईनमॅन आहेत. सरपंच चला लाईनमॅन जायचे ग्राउंड क्रमांक दोन साठी. लाईनमॅन जायचे ग्राउंड क्रमांक दोन साठी. लाईनमॅन आहेत. चला पंच सामना सुरू करा. चला सामना सुरू करा ग्राउंड क्रमांक एक वर.
रुपेश मस्कर, सचिन गायकर तिथे लाईन म्हणून उभं आहे त्या साईडला. सुभाष गायकर, सचिन गायकर उभे राहा तिथे पाठीमागे आहेत आहेत. पंच चालू करा सामना.
ला जवाब खोलवर अशी चढाई आपल्याला पाहायला मिळेल ती राज जंगम याची. एक गुण मिळून आपल्या पटांगणामध्ये परतताना दिसतोय. गुणफलकांचा विचार केला तर
प्रवीण दादा आहे तिकडे लाईनमन, चालू करा. अरे चालू करा, प्रवीण दादा आहे तिकडे. ए बाला तिकडे लाईनमन रा बाला, पाठीमागे उभं राहा तिथं बाला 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 सांगायला पाहिजे का? लाईनमन राहा तिकडे पाठीमाग.
प्रेक्षकांनी थोडी शांती घ्या. गणेश, शांती घ्यायला सांग जरा मित्रा.